नमस्कार मित्रांनो, Smartlearn-edu या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण Geography M C Q भाग चारमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, खालीलपैकी भाताची कोणती जात संकरित नाही? पर्याय आहे इंद्रायणी, जया, हंसा, हिरामोती. तर उत्तर आहे हिरामोती. प्रश्न दुसरा, हापूस आंब्याची झाडे कोणत्या जिल्ह्यात आढळतात? पर्याय आहे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, वरील सर्व जिल्ह्यात. तर उत्तर आहे वरील सर्व जिल्ह्यात. तीन नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील हळद आणि आले यांचे उत्पादन करणारे जिल्हे कोणते? पर्याय आहेत सातारा आणि सांगली, कोल्हापूर आणि पुणे, परभणी आणि नांदेड, कोल्हापूर आणि सोलापूर. तर उत्तर आहे सातारा आणि सांगली. चार नंबरचा प्रश्न आहे, भारताच्या पश्चिम घाटात कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? पर्याय आहे आरोह, आवर्त, प्रतिरोध, यापैकी नाही. तर उत्तर आहे प्रतिरोध. पाच नंबरचा प्रश्न आहे, परिसंस्था ही संज्ञा सर्वप्रथम एकोणीसशे पस्तीसमध्ये कोणी वापरली? पर्याय आहे S Tansley, G Darwin, I Newton, Rutherford. तर उत्तर आहे ए टान्सले. सहा नंबरचा प्रश्न आहे, ओझोन वायूचा थर वातावरणाच्या कोणत्या थरात आढळतो? पर्याय आहे तपांबर, स्थितांबर, बाह्यांबर, दलांबर. तर उत्तर आहे स्थितांबर. सात नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण परिसंस्थेचा प्राथमिक ग्राहक नाही? पर्याय आहे मेंढी, ससा, साप, हरिण. तर उत्तर आहे साप. आठ नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू संपूर्ण मानवनिर्मित आहे? पर्याय आहे methane, carbon dioxide, nitrous oxide आणि क्लोरोफ्लोरोकार्बन. तर उत्तर आहे क्लोरोफ्लोरोकार्बन.
नऊ नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता वायू ओझोन थराच्या क्षयास कारणीभूत ठरतो? पर्याय आहे carbon dioxide, sulphur dioxide, chlorofluorocarbon आणि नायट्रोजन डायऑक्साईड. तर उत्तर आहे क्लोरोफ्लुरोकार्बन. दहा नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या प्रजातीची संख्या सर्वात जास्त आहे? पर्याय आहे वनस्पती, कीटके, मनुष्य आणि प्राणी. तर उत्तर आहे कीटके. Thank you.